रोज नवीन नवीन ढोलकी असतो ना का, आज सप्पा ढोलकी आहे, सप्पा ढोलकी आहे. Happy birthday dear Gauri. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे चौथा दिवस आणि आज येणार गौरी आणि उद्या गौरी पूजन आणि गुरुवारी मग विसर्जन आहे. तर आपला पण बाप्पा गौरीच्या जोडीलाच विसर्जन होणार आहे. तर आज धमाल आहे आणि आज बहिणीचा बड्डे पण आहे, तिचा गणपत्यांनाच बड्डे येते. तर आज मजा आहे, म्हणजे आजची रात आणि उद्याची रात फक्त आहे, पण आजची रात पण जाम नाचू आपण, कारण की एक रात आणि उद्याची एक म्हणजे दोन रात्रीच राहिले. तर भेट नाचू, नवीन नवीन गाणी बघायला भेटतील. व्हिडिओ जर आवडली ना तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नाही करा. चला दाखवतो. आणि आता आपल्या आल्यान शेखर पण आलाय, यूट्यूबर आपला, त्याच्या जोडीला व्हिडिओ असताना त्या मावऱ्याच्या, तर तो पण आलाय बघा. <laughs> यूट्यूबर आलाय आपल्या घरात, <laughs> फेमस यूट्यूबर शकर फिशिंग ब्लॉगर. आणि त्याच्या जोडीला का यो कोण आहे माहिती आहे का? यो ब्लॅक कपडा घातला यो वाघ. <laughs> यो कोण आहे माझा जोडीदार, रिक्षावाला जयेश बरफ. रोज नवीन नवीन ढोलकी असतो ना का, आज सप्पा ढोलकी आहे, सप्पा ढोलकी आहे. वाजव जोरान चल. बस झाला, चल आता मी वाजवतो. सपूट चल ना, गाणी सांगता एकशे एक. अ सपूचा गाणी कंचा हे.
हाताला फेस, हाताला फेस, लाईफबॉय साबण हाताला फेस, लाईफबॉय साबण हाताला फेस, हाताला फेस, लाईफबॉय साबण हाताला फेस. गुलाबाच्या फुलाला काठी काठी, तुझी माझी संगत नाही ग तुटी. गुलाबाच्या फुलाला काटे काटे, तुझी माझी संगत नाही रे तुटे. घमेला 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 मेला ग मेला ग मेला ग गमेला व गमेला गमेला पोषतना पोशीचा जमेला जमेला र पोषतना पोशीचा जमेला पोषतना पोशीचा जमेला जमेला र पोषतना पोशीचा जमेला. कांदा डबल कांदा या या पोऱ्यांना भुसकाट बांधा. कांदा व कांदा डबल कांदा या या पोऱ्यांना भुसकाट बांधा. गल्लास गल्लास डबल गल्लास या या पोऱ्यांची पावर खलास. गल्लास व गल्लास डबल गल्लास या या पोऱ्यांची पावर खलास.
तो मोबाईल दे.
आता मोबाईल दिला ते कसं काय रे?
मोबाईल नीट पकड.
जोपर्यंत असतं ना तोपर्यंत इथं असं कोण ठेवायचं.
मोबाईल पकडून ठेवला सांगा.
माझं नाव घेतला ना तुम्ही का तुमचं नाव कसा घेत बघ. गायक या बघ गायक यांची बरोबरी करतो ना त्या. हे बघ हम्म. पाणी आलाय ना मधीनच आमची ढोलकी हे बघ भिजल. थांबलो जरा. साडेबारा वाजले.
होती पती या कशी लागते इकडे सोहम टकले आहे तो.
अरे चला साडेबारा वाजला बंद करतो आम्ही.
हो बंद करा बंद करा, Bye bye.
आणि काहीतरी सांगतो तुम्हाला. या पोरी जाम नातल्या थकवला हात बघ कसं झालं नाही बघ.
हे बघ आमचं पण कसं आहे काल काल नाही बघ आमचं पाय कसं आहे बघ बघ कसं.
हे बघ कसं चकाकताना हे बघ. आणि हिचा बर्थडे बारा वाजून गेलं. Happy birthday
आता बर्थडे चालू झाला ना माझा.
happy birthday.
केस कापा.
पैसा मोजा लागले बघ.
केस कापा, केस कापा.
मी बघ मी मोठी ताईस.
Happy birthday.
अरे हा घे घे हात मिला हात मिला. <laughs> बाय निजले
Happy birthday.
पोरा निजली.
केक आणलाय भाऊजीनी. केक घेणार नाही तर केक कापू. बारा साडेबारा झालं, कामान होती ती. आता आम्ही केक कापू, बर्थडे सेलिब्रेशन करू ताईचा. चला
त्यांच्या बेटिंगवर.
मीटिंग. केक आणलाय.
ते बघ पप्पा आले, ते बघ केक आले बघ पप्पा.
ओ हे हे हे. स्वराज गौरी. ए जोरू, तुझ्या ना मम्मीचा केक आहे.
संतोषी माता, गौरी माता,
आज गौरी पण आल्या ना, गौरीचा बर्थडे पण आला.
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear Gauri, happy birthday to you.
बाबू बाबा केक, मामा केक देते खावा. नाही नाही, थांब थांब, तुला भरवतो पहिला. घे, आमचा एक फोटो आपण पाडला.
Birthday celebration झाला, सेलिब्रेशन, बर्थडे सेलिब्रेशन.
त्या बघ काय बाबा, मम्मा काय लागलो.
बस बस बस. जर मी चालतो आयलाय मरिया मरे.
नाचवितो.
व्हिडिओ बंद कर आता, फोटो काढ. जा, तुझ्या पोरीचा बर्थडे आहे, केक बिक चार जा. आहे की घे. नाचवित. आयला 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 पाचास. ओय, नको मागू, ठेव. मरे कसं तसा जा, मावशीचा बर्थडे आहे तुमचे. जा ए जा, तू पण जा एकदा, जा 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 जा. ही बघ गौराई पिसरलंय.
तुम्ही खा पहिला, ए, तुम्ही पहिला खा. तिला चारायला पहिला तुम्ही खा तिला.
नाचाय नाही गेला बाबू, नाचाय नाही गेला तू. तू बघ मम्मा काय खायला लागलं बघ. ए
पला पला तुमचा दादा चाला, दादा
दादा असायला लागलं का दादा?
दादा झाला, मावशी सून उठ दादा.
ते बघ दादा. मम्मा बघ एकटीच केक खायला लागलं बघ.
अरे मोठा भाऊजी आणि छोटा भाऊजी माझे अंगणात इकडं बघा.
हा,
हिला पण निज आलय, निज आलय, हिला पण निज आलय.
काय?
तिच्या हातात मेणबत्ती दे जसं ताई.
अंगणात आयलाय मोरिय. ओय या काय खायला लागलेस? ए?
तुला नाही, तुला नाही दीदी, ती बघ दीदी काय.
अरे बुजी सोरू, तुझ्या मम्मीचा बर्थडे, झोपेनशी उठवला तुला. जा मम्मीला केक चार जा. Sorry sorry, birthday celebration आमचा झाला. या
यही नहीं, अभी और सुनिए।
झाला झाला बरोबर. अजून कोण कमी आहे का याच्या? झाडू नाही आहे. थांब नीट राहा का.
हात करा ना कसं तरी असं करा.
अं, कसा अं, मग कसा बर्थडे हा. तर आता वाजलं किती वाजलं आता? ते दोन वाजतील तरी अजून जागा आहे. बर्थडे सेलिब्रेशन केला ताईचा मस्त. तर व्हिडिओ कशी वाटली, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही करा. चला भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये एक काम नाही. चला बाय.